नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्येष्ठ आत्ता आपल्याला निमशोडी एरियामध्ये आपले मित्र, वर्गमित्र हे प्रमोद गाडेकर यांनी त्यांच्या घराच्या समोरच्या बाजूला त्यांची चुलते, तुमची चुलते आहे ना, चुलत्यांची इथं साप बघितला त्यांनी, महिलांनी बघितलेला आहे साप.
प्रमोद गाडेकर.
तिथं इटा उचकल्या आपण, पण नंतर लास्टला इथं एक बीळ आहे, या बिळामध्ये नागजातीला साप बघितलेला आहे आपण. तोंड काढलं बाहेर इथं. बोरची नळी जोडा ना. तर घराचा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. तात्या तुमचं घरी?
हा, भाऊ.
हे आमचे तात्यात. परिसरात कधी साप निघले का लगेच फोन करत असतात. आपण आता या सापाला व्यवस्थित बाहेर काढू, बरणीमध्ये पॅक करून सर्वांची भयभीत दूर करून देऊ. अखेर मेहनतीनंतर घामाघूम होऊन तात्या पण जास्त घामाघाम झाले, सगळे घामाघूम होऊन साप निघलेला आहे बाहेर आता. आता निघन तो बाहेर. या इथं दिसला का? दिसतो, इथं दिसला का कॅमेऱ्यामध्ये? तिथं निघतोय आता बाहेर.
हे बंद केलं.
प्रेशर आलं.
काय प्रेशर आलं?
मोटर चालू करायला गेला ना प्रमोद.
इथं नागाने तोंड काढलेलं आहे पाण्याच्या ठिकाणी, मित्रांनो बघू शकता.
हे काय इकडं काढलेलं आहे तोंड, हे काय? हे काय? हे काय माती खाली इथे?
त्या इथं खाली.
तिथं जे.
त्याला म्हणून फक्त तेवढं हे करा बघ. हा. तो जेवढा श्वास घेईल ना तो तेवढा रिवर्स जाईल. इथून ना परत उकरायला सुरुवात करावं लागेल.
नाही नाही, हे खाली इकडं घुसत होतं असं वाटतंय मला एकंदरीत.
हा नाही, एकंदरीत खाली नाही, तो रिवर्स गेला.
बरोबर.
ती पाय पुढे घेत नाही.
पुढं वळा. नाही, तुकडा जॉईन करा.
साप पण बाहेर येणार आता. पाणी वाढलं ना आता.
नको नको, दिदीला पायाची वेळ.
हा, इथं होतं तोंड आलं होतं. इथं तोंड काढलं होतं. हा, इथं तेव्हा तिथं.
ते काय तिथं माती आलं तिथं.
दादा परत निघेल वाटतं.
काकू परत निघालो. तिकडं थांबा तुम्ही.
चालू आहे मोटर तिकडे नळी.
ते हवा काही चालू झालं.
ठीक आहे, तिथं, तिथं, हा, तेच. ठीक आहे, हां तेच. ठीक आहे, ते तोंड आहे तिथे.
अय, कॅमेरामॅन कुठे गेला आमचा?
आहे आहे इकडे.
तर मित्रांनो, नागाला बाहेर काढले. सगळ्यांची.
मित्रांनो, बघू शकता, ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह होतं, यांचं पण कॅचअप कबूतर सगळ्यांना, ए, त्यांना पण कॅचअप कर.
सगळे माणसं घे बाकीचे.
ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तेव्हा बघू शकता.
ठीक आहे, ठीक आहे.
ए, मागव.
ए, माग रे.
तो धरीत असेल तरी.
चांगलाच लंगार आहे राव.
लंगार आहे.
मग.
शेपूट सुटायचं नाही ना.
तर मित्रांनो, आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, सापाची जनजागृती करत असतो. त्यामुळे प्रत्येक जण केअरफुल राहतात. घराचा आजूबाजूचा परिसर आपण सांगत राहतो. मग आता
त्यांचीच बरणी पुरण त्यांना.
घराचा आजूबाजूचा परिसर अस्वच्छ राहिला तर साप आपल्या घराच्या
बापू, ती बरणी घे.
बापू, बरणी घ्या.
आजूबाजूला येऊ शकतो. तर आपण बरणीमध्ये त्याला पॅक करू.
ओरिजिनल आहे तो, डुप्लिकेट असतो.
हा.
हा हा.
तो म्हणतो मोगलीच्या याच्यामध्ये असं साप राहतो.
ये मागे होतो.
माझी गेली गेली नागदेवता गेली आतमध्ये.
ते कसं ते करू पाहिजे, तोंडाला पाहिजे कसं.
त्याच्याच केला, त्याच्याच केला.
त्याच्यात गेला आता. त्याच्यात घातलं पाहिजे.
जो नाग आहे ना, जो डॉक्टरांची इथं पाहिलं नाग आहे, काय की या नागाच्या पाठीवर चट्टे, काळी चट्टे, म्हणजे दोन ठिकाणी तुम्हाला दाखवतो चट्टे.
तेच म्हणून राहिली.
मग सुखरूपरीत्याने नाग जातीच्या सापाला आपण सुखरूपरीत्याने पकडलेले आहे.
नाही काय.
तर काही वेळामध्ये त्याला परवाच्या दिशेने सोडून देऊ.
हे काय करायला नाही एवढी मोठी ती.
जर का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. प्रमोद दादाचे, आपले मित्रांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळं पटकन लक्षात आला, घरच्यांनी पण महिलांनी बघितला, त्याच्यामुळं विषारी वर्गातला साप आपण व्यवस्थित पकडलेला आहे. ठीक आहे.